दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या पुढाकारानं नेहरू नगर येथील शासकीय मैदानावर बीसीसीआय पुरस्कृत फॅन पार्क, ज्यावर आयपीएलचे सामने लाईव्ह स्वरूपात मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यात येत आहे, हे पाहण्यासाठी परिसरातील तरुणाईनं मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. याबरोबरच या ठिकाणी इतर मनोरंजनाची सोयही करण्यात आली आहे. याचा आनंद बाळ गोपाळ आणि त्यांचे पालक लुटत आहेत. याच ठिकाणी विशेष कक्ष आणि व्हीआयपी तसंच आमंत्रितांसाठी वातानुकूलित कक्षही तयार करण्यात आला आहे. यामध्ये बसून या सामन्याचा आनंद लुटता येत आहे. बीसीसीआय प्रतिनिधी अमित सिद्धेश्वर, याचबरोबर सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी चंद्रकांत रेंबरसू, प्रकाश भुतडा, ॲडव्होकेट सलगर यांच्यासोबत अप्पू गोटे, संतोष बडवे आदी आवर्जून उपस्थित असून ते येणाऱ्या प्रेक्षकांचं, क्रीडाप्रेमींचं स्वागत करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.